हां मॅडम, आज वाढदिवसही आहे, अभिनंदनाचा वर्षाव होतोय. कसं वाटतं मॅडम हे जनतेचं प्रेम पाहून? जिथं आपण काम करतो तिथली सर्वसामान्य जनतेपासनं ते पदाधिकाऱ्यापर्यंत येत आहेत, तुम्हाला शुभेच्छा देत आहेत. काय संकल्प केला आहे, काय वाटतं?
नाही, खरं तर मी सगळ्यांचीच ऋणी आहे. विशेषतः लातूरमध्ये इतकं प्रेम मिळतं आहे. वाढदिवस तर काय प्रत्येक वर्षी येतो आणि जातो आणि प्रशासकीय ऑफिसर म्हटल्यानंतर आम्हीसुद्धा एक अल्प कालावधीसाठी राहत असतो, पण त्या काळामध्ये आपल्याला सामान्य नागरिकांकडनं मनपूर्वक अशा शुभेच्छा मिळणं आणि काही ठिकाणी आपण काम केलं असेल तर कुठेतरी येऊन कामाची पावती देणं हे मला माझ्या चांगलं अजून चांगलं काम करण्यासाठी प्रेरणादायी ठरतं. लातूरमध्ये असं मला वाटतं आता की लातूरमधल्याच परिवारातला मी एक सदस्य आहे आणि हीच भावना मी लोकांच्या मनातसुद्धा निर्माण करण्याचा प्रयत्न करते आहे की प्रशासन हे सुद्धा परिवारच आहे आणि या सगळ्या कुटुंबामध्ये माझं फक्त एकच म्हणणं आहे की लातूर म्हटलं की दुष्काळ समोर येतो, रेल्वे समोर येते, तर प्रत्येक लातूरकरांनी आज एक झाड लावूया. माझ्या वाढदिवसाचा मी पण एक संकल्प केला आहे की आगामी काही काळामध्ये जे वृक्ष आच्छादन कमी आहे लातूरमध्ये त्याच्यावर पूर्ण फोकस करून काही ट्री कॉरिडॉर्स, काही चांगली रोपं आपल्याला त्या ठिकाणी लावता येतील का, आणि अनेक अजून चांगल्या योजना मनात आहेत. चांगला पाऊस पडतोय, आपण बघत असाल यावर्षी चांगला पर्जन्यमान होण्याची सगळीकडे सांगितलेलं आहे, तरी पण माझा एक सल्ला राहील, शेतकऱ्यांनी पेरणीसाठी घाई करू नये, असं कृषी विभागाने सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. मान्सूनचा सगळा अंदाज घेऊन मग तुम्हाला जे पेरायचं आहे त्या पेरणीसाठी आपण सज्ज राहावे. आणि या सगळ्या काळामध्ये मला पण खूप प्रत्येकाकडनंच एक प्रेरणा मिळते, चांगलं काम करण्याची ऊर्जा मिळते. तर हाच मला वाटतं माझ्यासाठी एक संकल्प आहे आणि सिद्धी आहे.
खूप छान वाटतं. प्राचार्य DN केंद्रे सर, आपण आता काय शुभेच्छा दिल्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांना, काय सांगाल?
वर्षा ठाकूर घुगे मॅडमचा आज 52वा वाढदिवस आहे. आमच्या सर्व मित्रमंडळींनी त्यांनी जो संकल्प सांगितला की वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात केलं पाहिजे, कर्मचारी 2 झाडं लावतील आणि प्रत्येक विद्यार्थी एक झाड लावणार आहे, त्याच्या तशा पद्धतीचं एकनाथ पाटील, प्रशांत घार, कालिदासराव माने, मारुती सूर्यवंशी, आमचे शिंदे सर, आमचे मित्र देडे यांनी सामूहिक आम्ही त्यांचा फेटाबा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला आणि गरीब विद्यार्थ्याला वाटण्यासाठी राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुलाच्या वतीनं 52 डझन वह्या दिलेल्या आहेत. त्यांचा 52वा वाढदिवस आहे. त्यांना आरोग्यदायी आणि पुढचं आयुष्य काम करण्यासाठी चांगलं लाभावं अशा सर्वांनी मिळून शुभेच्छा दिल्या. आणि आम्ही एक दिलानं शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये वृक्षारोपणाची चळवळ वाढवून त्यांचा वाढदिवस अतिशय स्मरणात आठवणीत राहील अशा पद्धतीचा साजरा करू. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील सर, आपण आता नीबच्या वतीनं काय निवेदन दिलेलं आहे? नीब 2020 जनजागृती मंच आहे तुमचं. जिल्हाधिकारी मॅडमला आपण आता काय निवेदन दिलं आणि काय मागणी केली आहे?
नमस्कार. आज आम्ही लातूर जिल्हा संस्थाचालक संघटना आणि प्राचार्य यांच्या वतीनं, शहरातील सर्व प्राचार्यांच्या वतीनं या लातूरमध्ये जी काही गुणवत्ता आजपर्यंत लातूरकरांनी जपलेली आहे, या गुणवत्तेला काळीमा फासणारे प्रकार घडू लागलेले असल्यामुळं या ठिकाणी आम्ही आज सर्व शहरातील गुणवत्ताधारक संस्थांच्या वतीनं ग्रामीण भागामध्ये जे कॉफ्याचा कल वाढत चाललेला आहे आणि त्यामुळं या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातून येणारे विद्यार्थी आहेत आणि ते विद्यार्थी आता ग्रामीण भागाकडे पळू लागलेले आहेत कॉफीवर पास होण्याच्या उद्देशानं. आणि ग्रामीण भागातील काही संस्था त्या ठिकाणी ग्रुपिंगची हमी घेऊ लागलेले आहेत आणि यामुळं या अन्यायाच्या विरोधात आणि हा आमच्या शहरी भागातील गुणवत्ताधारक विद्यार्थ्यावर होऊ लागलेला अन्याय आहे, या अन्यायाच्या विरोधात वाचा फोडण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आज हे निवेदन आदरणीय जिल्हाधिकारी कलेक्टर ठाकूर मॅडम यांना या ठिकाणी आज दिलेलं आहे. आणि त्या निवेदन देण्यासाठी माझ्याबरोबर आमचे सर्व सहकारी शहरातील उपस्थित आहेत आणि हे जे काही होऊ लागलेलं आहे ते आम्ही आदरणीय कलेक्टर मॅडमला सांगितलेलं आहे आणि यावर निर्बंध घालू असा शब्द त्यांनी आम्हाला सर्वांना दिलेला आहे.
सर, नेमकी काय मागणी केली आपण कलेक्टर मॅडमला आता?
ग्रुपिंगच्या नावाखाली ग्रामीण भागातील जे कॉलेज चालू आहेत, पालकांना विद्यार्थ्यांना फसवून आम्ही ग्रुपिंग करून देतो म्हणून या गुणी लेकरांना ग्रामीण भागात घेऊन जायचं, त्यांना कॉपीचं आमिष दाखवायचं आणि या सगळ्यांची फसवणूक करायचं. लातूर पॅटर्न म्हणजे गुणवत्तेची खाण आहे आणि म्हणून या लातूर पॅटर्नला कुणीही काळीमा फासू नये आणि म्हणून हे चुकीची जी पद्धत चालू आहे ग्रामीण भागात विद्यार्थ्यांना पळून घेऊन जाण्याची, दिशाभूल करण्याची, ही थांबली पाहिजे. हे थांबवण्यासाठीचा आग्रह आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना दिलेला आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. या सगळ्यावर आम्ही ती कारवाई करू. जेवढे कॉलेजमध्ये प्रवेश आहेत, क्षमता आहे त्या कॉलेजची, तेवढेच प्रवेश संबंधित कॉलेजने केले पाहिजेत. यापेक्षा जास्त झाले तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा आदेश माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी या ठिकाणी प्रशासनाला दिलेला आहे.